प्रेम प्रकरणातून होणाऱ्या गुन्ह्यांची संख्या अलीकडे वाढीला लागली आहे. अनेक धक्कादायक गुन्हे घडत आहेत. आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. गेल्या गुरुवारी सकाळी तरुणीचा मृतदेह राधास्वामी सत्संगच्या जवळ खरकई नदीच्या किनारी पोलिसांना सापडला होता. आरोपीला मंगळवारी अटक करण्यात आली. पोलीस चौकशीत आरोपीनं गुन्हा कबूल केला. झारखंड राज्यातला सरायकेलामध्ये ही दुर्दैवी दुर्घटना घडली आहे. आर I T police ठाण्याच्या कार्यक्षेत्रातल्या मिरीडीह इथं राहणाऱ्या तरुणीला सरायकेलामध्ये तिच्या प्रियकरानं ठार केलं. या प्रकरणी पोलिसांनी सिनीमधल्या चडका पत्थर इथं राहणाऱ्या रोहित मुर्मू उर्फ घासीराम मुर्मू या आरोपीला अटक केली आहे. आरोपींनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याच्या घरातून त्या तरुणीचा मोबाईल तसंच या घटनेत वापरण्यात आलेली काळ्या रंगाची बाईक जप्त केली. तरुणीची चप्पल, हत्येसाठी वापरलेला रक्तानं माखलेला सिमेंटचा पोल, मोबाईल, सहाशे मिली कोल्ड्रिंक हे साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून पोलिसांनी बुधवारी आरोपीला कोर्टात हजर करून तुरुंगात पाठवलं. पीडित तरुणी आरोपीपेक्षा पाच वर्षांना मोठी होती. तिला तिला त्यानं लग्नाचं वचन देऊन बुधवारी संध्याकाळी सरायकेला इथं आणलं होतं. तो तिला नदीकिनारी घेऊन गेला. तिथं त्यानं तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र तिनं त्याला नकार दिला. या गोष्टीवरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. अखेर चिडलेल्या रोहितनं प्रेयसीची हत्या केली आणि तो तिथून फरार झाला. त्यानं तिला सिमेंटच्या पोलच्या साहाय्यानं मारलं होतं. काही नागरिकांना दुसऱ्या दिवशी सकाळी तरुणीचा मृतदेह सापडला, तेव्हा त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमला पाठवला. मृतदेहाची इतकी वाट लावण्यात आली होती की तिची ओळख पटत नव्हती. अखेर हरवल्याच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तरुणीच्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलावलं. त्यांनी तिची ओळख पटवल्यावर पोलिसांनी तिचे कॉल डिटेल्स तपासले, तेव्हा तिची शेवटची बातचीत रोहितशी झाली होती हे पोलिसांना कळलं. त्यानंतर पोलिसांनी रोहितच्या घरी जाऊनच त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं गुन्हा कबूल केला आणि माहिती दिली.